सर, आज मतदान केले, खरं तर मतदान सगळा हक्क बजावला पाहिजे सांगितलं, तर काय सांगाल मतदान केले तुम्ही?
18 वर्ष झालो आणि पहिली गोष्ट बाबांना विचारलं की माझं लायसन्स गाडीचं आणि मी मतदार आहे त्याचं प्रूफ, या दोन्ही गोष्टी मला आत्ता हव्या आहेत. आणि मग त्याप्रमाणे त्याच्याविषयी जी काही कागदपत्र असतील त्याची पूर्तता करून जेव्हापासनं मला पहिलं मतदान करण्याचा अधिकार मिळाला आहे तेव्हापासनं आजतागायत मी एकही मतदान बुडवलेलं नाही आहे. मी कालही फलटणमध्ये शूट करतो आहे. मी काल रात्री फलटणवरनं पॅकअप करून पुण्यात आलो. मी आत्ता मतदान केलं आहे आणि मी आता परत फलटणला शूटिंगला निघालो आहे. मी फक्त मतदान करण्यासाठी आत्ता इथे आलो आहे. आणि मी कुठेही जरी असलो, मी अगदी मुंबईत जरी असलो तरी मी आणि माझी बायको आम्ही दोघं पहाटे 4 वाजता निघतो, पुण्यात येतो, मतदान करतो आणि परत मुंबईला जातो. त्यामुळे ही प्रक्रिया आहे, ज्या प्रक्रियेवरती जर आपल्याला विश्वास ठेवायचा असेल लोकशाहीवरती, तर आपल्याला त्यांना एक पाऊल पुढे टाकायला लागेल, आपल्याला 2 पावलं पुढे टाकायला लागतील. कारण हा लोकशाहीचा हक्क हा सर्वसामान्य नागरिकांचा हक्क आहे आणि आपला हक्क जर आपण बजावायला 2 पावलं पुढे आलो नाही आणि मग जर नंतर व्यवस्था बदलली नाही तर आपल्याला तक्रार करण्याचा काही अधिकार राहत नाही. त्यामुळे माझी प्रत्येकाला नम्र विनंती आहे की आजचा दिवस आपला आहे, आजचा दिवस आपल्या हक्काचा आहे. घरातनं बाहेर पडायचं आहे, जवळच्या जवळ मतदान केंद्र आहेत सगळी, तिथे जायचं आहे, फोन घेऊन जायचं नाही आहे. आधार कार्ड चालतं, लायसन्स चालतं आणि निवडणूक आयोगाने ज्या 12 ओळखपत्रांची यादी दिली आहे त्यातलं कुठलंही ओळखपत्र तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण मतदान करायचं एवढं लक्षात ठेवा. आपण जसं सकाळी उठल्यानंतर घरातल्या परमेश्वरांना नमस्कार करतो का नाही, न चुकता आईवडिलांना नमस्कार करतो, तसंच मतदान ही आपल्या हक्काची प्रक्रिया आहे, ती आपण पार पाडलीच पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माझी नम्र आणि कळकळीची विनंती की आज आपल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, आज मतदान आहे, कृपया घरातनं बाहेर पडा. तुम्हाला माहिती आहे की जे जे मतदान करू शकतात अशा सगळ्या नागरिकांना बरोबर घ्या, मतदारांना बरोबर घ्या, जवळच्या मतदान केंद्रावरती जा आणि मतदान करा आणि आनंदाने ही शाई दाखवत बाहेर पडा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.